जय गौरा गणपती, जय गौरा गणपती, जय गौरा गणपती. आला का कॅमेऱ्याकडे बघून बघा, इकडे बघून बघा. जय गौरा गणपती. श्री सिद्धिविनायक संस्था. हॅलो, श्री गौरा गणपती सिद्धिविनायक सोशल संस्था पोदी नवीन पनवेल यांच्या वतीने इथे गौरा गणपती उत्सव साजरा केला जातो. या गौरा गणपती उत्सवाचं एक कारण म्हणजे असं आहे की या गौरा गणपतीचे अध्यक्ष आहेत गणेश चंद्रकांत कडू आणि यांचं इथं ह्या 15-16 ह्या सेक्टरमध्ये यांचं कार्य चांगलं आहे आणि त्यांच्या कार्यामधून यांच्याबरोबरचे जे त्यांचे संगती काम करणारे जे आहेत सदस्य त्यांचे, ते हरेक काम करायचं बोललं का त्यांच्या कामामध्ये एक उत्साह निर्माण होतो. त्यांनी बरीचशी अशी इथं कामं केलीत का त्याच्यावरून त्यांच्यावर पब्लिकचं भरपूर प्रेम झालेलं आहे आणि असं त्यांच्या साह्यातून आता निधून आलेलं आहे का ह्या गणपती गौरा उत्सवाला 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत, 25 वर्षामध्ये पदार्पण झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी आज संध्याकाळी महत्त्वाचे काही जे त्यांनी कार्य केलेले आहे त्या कार्याची लाईव्ह म्हणून तुम्हाला दाखवली जाईल. त्यातून तुमच्या गणेश चंद्रकांत कडू यांच्या ह्याच्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा असतो. त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी हे रात्रंदिवस इथं कामं करत असतात आणि त्यांनी जे कार्य केलेले इथं कुठं नदीवर कचरा असो किंवा इकडं आदिवासी वाडीमध्ये जाऊन कपडे वाटप असो, हे सगळे भरपूर कार्य केलेले असतात. आणि ह्या एरियामध्ये जर एखाद्या वेळेस असं कोणाच्या घरी काय जर समजा देवाज्ञा कोण झाला असेल तर तिथं आवडीने गणेश कडू पहिले जाऊन उभे राहतात आणि जे सहकार्य त्यांना पाहिजे असतं ते सहकार्य सगळं ते गणेश चंद्रकांत कडू करतात. मग तो कोण आहे, काय आहे, कसा आहे, काय आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कधीही बघत नसतात. त्यांचं फक्त एकच ध्येय असतं का आपल्या.